नवीन वर्षाचे स्वागत आणि 31st नाईटचं दणक्यात सेलिब्रेशन करण्याचं प्लॅन आखले जात असताना अशा तळीराम वाहन चालकांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न सुरू केलेत. अनेकदा मद्यपी वाहन चालकांकडून अपघात होतात, त्यामुळे या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली शहरात वाहतूक पोलिसांनी वाहनांची तपासणी सुरू केली आहे. वाहतूक पोलिसांचा चौकाचौकात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाहतूक पोलीस अधिकारी, कर्मचारी, वॉर्डन वाहनांची तपासणी करतायत. ब्रेथ अनालायझर सहाय्याने वाहन चालकांची तपासणी करतायत. नागरिकांनी उत्साहात नववर्षाचं स्वागत करावं, मात्र मद्य पिऊन गाडी चालवू नये, वाहतुकीचे नियमांचे पालन करावे असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय.
वाहतूक पोलिसांकडनं हे नियमित वाहतूक नियमांचे जे उल्लंघन करत असतात त्यांच्यावर कारवाई करता आम्ही नियमित तपासणी करीतच असतो. आता सध्या त्यापैकी एक आता महत्त्वाची कारवाई म्हणजे आता 31st जवळ येत आहे आणि जे दारू पिऊन गाडी चालवतात, दारू मद्यप्राशन करून चालवतात आणि ते अतिशय धोकादायक असतं. त्या दृष्टीने आम्ही आता ही मोहीम राबवलेली आहे. माननीय आयुक्त सर आणि पोलीस उपायुक्त सर माननीय आणि आमचे माननीय पोलीस उपायुक्त यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही ही नियमित जी कारवाई करतो त्यापेक्षा ती अतिशय वेगाने, अधिक आम्ही तीव्रतेने कारवाई करणार आहे. मी आवाहन करतो लोकांना, जनतेला की कृपा करून ज्यांनी दारू पियालेले आहेत त्यांनी वाहन दारू पियाल्यानंतर गाडी चालवू नका, कारण ते अतिशय धोकादायक आहे तुमच्यासाठी आणि इतर समोरच्या रस्त्यावरील जनतेसाठी. त्यामुळे आमची ही कारवाई कल्याण, डोंबिवली आणि कोळशेवाडी या विभागात आम्ही तीव्रतेने राबवणार आहोतच. आमचे अधिकारी आणि अंमलदार, वॉर्डन या कारवाईमध्ये दिवस रात्र यामध्ये आहेतच. आणि आम्ही प्रत्येक गाडी आम्ही जे आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट आहे ब्रीथ अनालायझर, त्याद्वारे आम्ही प्रत्येकाची टेस्ट करून प्रत्येकाची आम्ही खात्री करणार आहोत. आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 1985 प्रमाणे आम्ही ते 185 प्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.